नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचं स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यातील धारूरच्या घाटामध्ये. बीड जिल्ह्यातील धारूरचा घाट हा एक सुंदर असा निसर्ग संपन्न असा भाग आहे. त्याबरोबर ऐतिहासिक महत्त्व असणारा देखील हा सर्व भाग आहे. हा परिसर तेवढा सुंदर जरी असला तरी या ठिकाणी अनेक अपघात पूर्वी होऊन गेलेले आहेत. आणि धारूरबद्दल बोलायचं झालं तर बीड जिल्ह्यातील धारूर हे एक महत्त्वाचं शहर आहे. अगदी सातवाहनांच्या काळापासून एक संपन्न व्यापारी पेठ म्हणून हे शहर प्रसिद्ध होते. राष्ट्रकुटांच्या काळात शहराचे संरक्षण करण्यासाठी महादुर्ग नावाचा किल्ला बांधण्यात आला होता. त्या किल्ल्यात अजून भर घालून त्यानंतरच्या राज्यकर्त्यांनी या किल्ल्यात नवनवीन बांधकामे केली व किल्ला अधिक मजबूत केला. धारूर किल्ला हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात असल्यामुळे स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत नांदता होता. त्यामुळे आजही या किल्ल्यातील व त्यातील काही अवशेष बऱ्यापैकी शाबूत आहेत. धारूर किल्ल्याबरोबरच आंबाजोगाईचे मंदिर, लेणी, धर्मापुरीचा किल्ला, प्राचीन केदारेश्वर मंदिर हेही अगदी धारूरपासून अगदी जवळ आहेत, जे की एका दिवसामध्ये तुम्ही जाऊ शकता. धारूरबद्दल इतिहास बोलायचं झालं तर प्रतिष्ठान किंवा पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. राज्यातील सर्व रस्ते राजधानीकडे जातात, त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या धारूर गावाची बाजारपेठ भरभराटी झाली होती. पुढील काळात या भागात वर्चस्व असणाऱ्या राष्ट्रकुटांनी धारूर येथे किल्ला बांधला. महादुर्ग या नावाने हा किल्ला त्यावेळी ओळखला जात असे. त्यावेळी साधे दगड एकमेकावर रचून या गडाची तटबंदी करण्यात आली होती. राष्ट्रकूट राजा गोविंद तिसरा इसवी सन 793 ते 814 याच्या एका दानपत्रात धारूर अशी नोंद आहे. त्यानंतर चालुक्य म्हणजे कल्याणी, देवगिरीचे यादव यांची सत्ता या भागावर होती. यादवांचा शेवट झाल्यावर बहामनी काळात धारूर हे एक व्यापारी केंद्र म्हणून भरभराटी झाले. बहामनी घराण्याचा नववा राजा मोहम्मद शाह बहमनी याने 22 सप्टेंबर 1422 रोजी गुलबर्ग्याची राजधानी बिदरला हलवली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे त्या काळात उदगीरचे महत्त्व वाढले. इसवी सन 1526 मध्ये बहमनी राज्याचे विघटन होऊन 5 शाही उदयास आल्या. त्यापैकी औसा येथे सुभेदार कासिम बारी यांनी बरीदशाही स्थापन केली. बिदर हे राजधानी असलेल्या बरीदशाहीच्या काळातील धारूर, उदगीर, औसा व कंधार हे प्रमुख किल्ले होते. बरीदशाहीच्या सीमा आदिलशाही, निजामशाही व कुतुबशाही या तीन शाह्याला लागून होत्या. बरीदशाही नष्ट करण्यासाठी या तीनही शाह्यांना खूप प्रयत्न केले. त्यामुळे त्यानंतरच्या काळात या किल्ल्यांच्या परिघात अनेक लढाया झाल्या. बरीदशाहीच्या पाडावानंतर भागाच्या हक्कावरून आदिलशाही व निजामशाही यांच्यामध्ये अनेक लढाया झाल्या. यावेळी धारूर किल्ल्याचे महत्त्व ओळखून आदिलशाहीचा सरदार किश्वर खान लारी यांनी हिजरी इसवी सन 1567 म्हणजे हिजरी 975 मध्ये महादुर्गाच्या त्याने दगड वापरून नवीन किल्ला बांधला. तो आजचा धारूर किल्ला म्हणून ओळखला जातो. धारूर किल्ल्याच्या उभारणीमुळे किश्वर खानाची आदिलशाहीच्या दरबारात प्रतिष्ठा वाढली. त्याबरोबर त्याचे अंतर्गत शत्रू वाढले. धारूर किल्ल्याच्या उभारणीमुळे निजामशहाला शह बसला. त्यामुळे पूर्ण निकराने त्याने धारूरवर हल्ला चढवला. त्यावेळी किल्ल्यात 5000 सैन्य होते. किश्वर शहाने आदिलशाह कुमक मागवली, पण त्याच्या अंतर्गत शत्रूंनी किश्वर खानाला मदत पोहोचणार नाही याची काळजी घेतली. त्यामुळे इसवी सन 1569 मध्ये अहमदनगरच्या मूर्तुजा निजामशहाने किश्वर खानाची हत्या करून धारूरचा किल्ला ताब्यात घेतला व किल्ल्याचे फतेह खान फतेहबाद असे नामकरण केले. इसवी सन 1601 मध्ये मोगलांनी अहमदनगरवरचा ताबा मिळवला. निजामशाहीच्या अस्तास सुरुवात झाली. 1630-31 मध्ये शहाजहानचा सेनापती आझम खानने धारूरचा किल्ला ताब्यात घेतला. या विजयाचे प्रतीक म्हणून एक नाणे काढले. शहाजहानंतर जहादर शहा पर्यंत 100 वर्ष या किल्ल्यात टाकळीतून नाणी पाडली जात होती. पन्हाळ्याच्या युद्धाच्या वेळी शिवाजी महाराज व नेताजी पालकर यांच्यात झालेल्या मतभेदानंतर नेताजी पालकर मोगलांना जाऊन मिळाला. त्यानंतर नेताजी पालकर धारूरच्या किल्ल्यात राहत होते. शिवाजी महाराजांनी आग्र्याहून पलायन केल्यानंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार जयसिंगाने नेताजी पालकर धारूरच्या किल्ल्यात अटक केली. असा आहे मित्रांनो हा एकूणच धारूरचा किल्ला. नेताजी पालकरांचे वंशज आजही धारूरपासून जवळ असणाऱ्या चारदरी या गावी अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. आणि धारूरपर्यंत पोहोचण्यासाठी आपण गाडीने जाऊ शकतो. केज, अंबाजोगाई, वडवणी, तेलगाव, परळीपासून अगदी जवळ असणारा हा धारूरचा किल्ला आहे. आणि हा खूपच निसर्गसम्य परंतु निसर्गरम्य असूनही जरा दुर्लक्षित असलेला हा धारूरचा परिसर, निसर्गाने समृद्ध असा आपला हा धारूरचा किल्ला आहे. निश्चितच आपण एकदा तरी इथं भेट दिली पाहिजे आणि आपल्या ऐतिहासिक अशा या ठिकाणाला आवर्जून भेट देऊन स्थानिकांना आपण उत्साहित केले पाहिजे. धारूरपासून अगदी जवळ तांबवा, महिंदवाडी व अंबाचरणीचं खूप सुंदर असं मंदिर आहे. तसेच जागृत चारदरीचा मारुती ही अगदी हाकेच्या अंतरावर आहे. त्यामुळे जरूर मित्रांनो आपण सर्वांनी जरूर एकदा धारूरला निश्चितच भेट द्या. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.